कान्हा आणि फळवाली काकू. एके दिवशी सकाळी नंदबाबाच्या घरासमोर एक फळवाली काकू चालत जात होती. ती ओरडत म्हणत होती, फळं फळं घ्या फळं, कुणाला हवीत का फळं? चला फळं घ्या फळं. लहान कान्हाने पाहिलं की मोठी माणसं धान्य देऊन फळं घेतात. त्यानेही फळ घेण्यासाठी आपल्या छोट्या छोट्या हातात थोडे तांदूळ घेतले आणि काकूकडे गेला. पण त्याच्या हातातली बहुतेक धान्य रस्त्यातच पडत होती. काकू त्याच्या गोड रूपाने मोहित झाल्या आणि त्यांच्या टोपलीतली सारी फळं कृष्णाच्या हातात आणि बाहूंमध्ये भरून दिली. ती घरी ते गेली तेव्हा आश्चर्य, तिच्या टोपलीतली फळांच्या ऐवजी हिरे, मोती, रत्न यांनी चमकत होती. कान्हाने तिला दिलेलं प्रेम तिला मोठं भाग्य बनून परत मिळालं. जय श्री कृष्णा.